I am back. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि हा आपला आपुलकीचा प्रश्न मित्रांनो, व्हिडिओ बघताय ना, बघा. आणि ज्यांनी कोणी दूध विहीर बघितली नसेल त्यांनी जा यार, व्हिडिओ बघा पाठचा जाऊन. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपला आहे साखर विहिरीचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे येऊन आपली साखर विहीर बांधली आहे. ती अशा काहीतरी आपल्या शेपमध्ये दिसते, आपला जो शिवलिंग असतो त्या शेपमध्ये आहे. आणि या पुढची जी माहिती आहे जी आपली हेमंत दादा सांगणार आहेत, व्हिडिओ बघा. ओके.
ह्या विहिरीचं नाव आहे साखरबाव. हा Killa ज्यावेळी बांधायचा ठरलं त्यावेळी महाराजांना पहिला प्रश्न असा पडला की आपण Killa बांधल्यानंतर आपले सैनिक पाणी कुठलं पिणार, कारण चारी बाजूला तर समुद्र आहे आणि समुद्राचं पाणी आपल्याला माहिती आहे खारट असतं, आपण पिऊ शकत नाही. मग सर्वात पहिलं शिवाजी महाराजांनी ते खोदकाम केलं आणि खोदकाम करत असताना साधारण त्यांना पंधरा वीस फुटांवर गोड पाण्याचे झरे मिळाले. त्यानंतर महाराजांनी ठरवलं की ते आपण Killa बांधायचा. म्हणून सर्वात पहिले हा विहिरी मजुरांसाठी बांधण्यात आल्या होत्या. त्यापैकी आपण आता एक विहीर बघतोय, त्या विहिरीचं नाव साखरबाव असं ठेवण्यात आलं होतं त्यावेळी. अजून दोन विहिरी अशा आहेत, त्याचं नाव दूधबाव, इतर विहिरींचे नाव दूधबाव आणि दहीबाव अशी आहे. आपल्या महाराजांना समुद्राच्या मध्ये गोड पाणी सापडलं म्हणजे पंचामृत सापडलं असं म्हटलं गेलं, म्हणून या विहिरींचे नाव पंचमृतांवर ठेवण्यात आले, साखर, दूध आणि दही. पूर्वीची लोक विहिरीला बाव म्हणायचे, बावडी किंवा बारव, म्हणून बाव हा शब्द जोडलेला आहे. आज किल्ल्यामध्ये जे लोक राहतात ते इकडनंच पाणी घेऊन जातात, रस्त्याने हाताने पाणी काढतात आणि पाणी घेऊन जातात. काही इतर दोन विहिरींना मोटर पंप लावलेले आहे, त्याच्यामुळे ते पाणी त्यांच्या घरापर्यंत जातं, पण ते आंघोळीसाठी वगैरे ते कपडे धुण्यासाठी वापरतात, पण पिण्यासाठी ह्या विहिरीचं पाणी ते वापरतात, त्यासाठी ते त्यांना इथून घेऊन जावं लागतं घरापर्यंत पाणी. तिसऱ्या विहिरीकडे आलेलो आहोत. ही तिसरी विहीर दहीबाव या नावाने ओळखली जाते आणि जसे मी मगाशी म्हटलं की तीन विहिरींचा आकार सेम आहे, शंकराच्या पिंडीसारखा ही पण आपल्याला विहीर दिसते पिंडीच्या आकारामध्ये. पण आता ह्या विहिरी ज्या आपण बघतोय शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ह्या प्रत्येक विहिरीवर कमीत कमी दोन ते तीन पहारेकरी ठेवले जायचे. आणि पहारेकरी ठेवण्याचं कारण काय होतं, त्या काळामध्ये विष प्रयोग व्हायचे. त्या किल्ल्यावर हजार लोक राहायचे, पण प्रत्येक माणसावर त्यावेळी विश्वास ठेवणं कठीण होतं. कोण ना कोणतरी गद्दार असायचं आपल्यामध्ये, फितूर असायचा. एखाद्याने जरी रात्रीचं विष टाकलं तर ते दुसऱ्या दिवशी आपले सैनिक मरून जाऊ शकतात. तसं घडायला नको म्हणून शिवाजी महाराज या प्रत्येक विहिरीवर कमीत कमी दोन तीन पहारेकरी ठेवायचे लक्ष ठेवण्यासाठी. पण काही वेळा शत्रू एवढी चालाकी करायचा की त्या पहारेकऱ्यांनाच तो फितूर करून घ्यायचा, त्यांच्याकडूनच विष टाकून घ्यायचा पैसे वगैरे देऊन. मग काही वेळा पहारेकरीच फितूर असायचे, तेच पाण्यामध्ये विष कालवायचे. आता पहारेकरीच फितूर असले मग त्यांना आपण पकडायचं कसं? तर शिवाजी महाराज पण काही कमी हुशार नव्हते. महाराजांनी असा एक नियम बनवला होता की जे सैनिक विहिरीवर पाणी प्यायला प्रथम येतील त्यांनी विहिरीतलं काढलेलं पहिलं पाणी हे कंपल्सरी पहारेकऱ्यांना पहिलं पाजायचं आणि पहारेकऱ्यांनी प्यायला नकार दिला तर लगेच त्यांना कैद करायची. जे पहिलं पाणी कंपल्सरी पहारेकऱ्यांना प्यावंच लागायचं, नाही पिलं तर कैद करायचे. हा नियम सगळ्या किल्ल्यातल्या सगळ्या विहिरींवर होता. तोच नियम शिवाजी महाराजांचं जेवण बनवणाऱ्याला पण होता. त्यावेळी कुठल्या पण राजाचं ज्यावेळी जेवण बनवलं जायचं त्या बनवणाऱ्याला, आचार्याला किंवा त्या कुकला, शेफला पहिलं खावं लागायचं, टेस्ट करावी लागायची. जर त्या शेफने टेस्ट नाही केली तर त्याला पण पकडलं जायचं, कारण राजाला मारण्यासाठी जेवणामध्ये विष कालवलं जायचं आणि प्रजेला मारण्यासाठी तलावांमध्ये किंवा विहिरींमध्ये विष टाकलं जायचं. म्हणजे जेवढा धोका राजाला होता तेवढाच प्रजेला जेवढा धोका होता तेवढाच राजाला धोका असायचा.
त्याच्यामुळे सगळी खबरदारी त्यावेळी घ्यावी घ्यावी लागायची.
तर मित्रांनो, कशी वाटली ही विहीर? साखर विहीर आहे. माहिती ऐकला ना, आवडली ना माहिती? मला माहित होतं यार. लाईक करा, लाईक करा यार आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि हा पण व्हिडिओ आता काय कराल, शेअर करायचे तुमच्या नातेवाईकांसोबत, तुमच्या फ्रेंड सोबत हा पण व्हिडिओ शेअर करा. दुसरा व्हिडिओ येणार आहे, तो पण वाट बघा, सबस्क्राईब करून ठेवा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.